नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. लवकरच इंजिनिअरिंग फर्स्ट इयरचे आता कॅप राऊंड सुरू होणार आहेत. ह्या कॅप राऊंडमध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे कॅप राऊंडचं रजिस्ट्रेशन. तर कॅप राऊंडचं रजिस्ट्रेशन करताना नेमकी कुठली विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि कुठल्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही आहेत, ह्याबद्दल डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर पहिल्यांदाच आपण या चॅनलवरती आला असाल तर प्लीज या चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून इंजिनिअरिंग ॲडमिशनची कुठलीच महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. तर वेळ न घालवता चला सुरुवात करूया या सेमिनारला, ज्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की इंजिनिअरिंग कॅप राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करताना नेमक्या कुठल्या मिस्टेक्स आपल्याला करायच्या नाही आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघूयात की काय काय महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, की फॉर्म भरताना महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या रजिस्ट्रेशन्समध्ये आणि फॉर्म फिलिंगमध्ये. फॉर्मचे दोन टप्पे असतात. पहिला असतो रजिस्ट्रेशनचा, ज्याच्यामध्ये आपण आपला I D password create करतो, आणि दुसरा असतो फॉर्म फिलिंगचा, ज्यामध्ये आपण ॲडिशनल आपली माहिती भरतो. ह्या दोन्ही फील्डबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कॉमन मिस्टेक्स विद्यार्थी काय करणार काय करतात हे आपण बघणार आहोत, आणि ह्या कॉमन मिस्टेक कशा प्रकारे आपल्याला अवॉइड करता येतील हे देखील आपण पाहणार आहोत. आणि एवढं पाहून जरी जर तुम्ही मिस्टेक केलीच, चुकून काय नजर चुकीतनं आपल्याकडनं काहीतरी असं झालंच की आपण खूप प्रयत्न केला आपण तरी पण काहीतरी एक गोष्ट चुकलेली आहे असं आढळलं, तर नेमकं काय करायचं आणि काय करता येतं ह्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पहिल्यांदा आपण बघूयात की रजिस्ट्रेशन मध्ये काय, रजिस्ट्रेशन करताना काय अगदी महत्त्वाचं असतं. ओके, यामध्ये इथे आम्हाला दिसेल की बघा ॲक्च्युली तर सगळंच महत्त्वाचं असतं रजिस्ट्रेशन करताना, एव्हरीथिंग is important. तरी देखील रजिस्ट्रेशन करताना सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचंय की आपल्या रजिस्ट्रेशनचा शेड्यूल जो अजून टेंटेटिव्ह आलेला आहे पण ॲक्च्युअल आलेला नाहीये, तो शेड्यूल आणि डेट आपल्याला माहिती करून घ्यायच्या आहेत. कारण त्या डेट माहिती झाल्याच्या नंतर आपण आपल्याला पाहिजे त्या दिवशी आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकतो, यामध्ये काही घाई गडबड आपली होत नाही. तेव्हा रजिस्ट्रेशनसाठी सगळ्यात पहिलं काय की तुम्ही रजिस्ट्रेशनचा शेड्यूल आणि आपल्या डेट्स तुम्ही माहिती करून घ्यायच्या आणि विदिन डेट, अगदी डेट संपायच्या आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. प्रोसेसचा फ्लो कसा आहे तो बघून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशनला किमान दहा ते पंधरा दिवस दिलेले असतात, तर अगदी पहिल्या दिवशी करायचं नाही आणि शेवटच्या दिवशी करायचं नाही, मधल्या दिवसांमध्ये आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट रजिस्ट्रेशन करताना म्हणजे I D password create करताना तुम्हाला तिथे विचारलं जातं तुम्ही सीईटी दिलेली आहे का, तुम्ही जेई दिलेली आहे का. सर्व विद्यार्थ्यांना कॉमन इन्स्ट्रक्शन्स आहेत. तुम्हाला दोन्हीपैकी कुठल्याही एक्झाममध्ये कमी मार्क्स असतील किंवा जास्त मार्क्स असतील, तुम्ही सीईटीचं रजिस्ट्रेशन, कॅपचं रजिस्ट्रेशन करताना जेई आणि सीईटी दोन्हींची माहिती आपण द्यायची आहे. माहिती दिल्याने तुमच्या मेरिटवर काही परिणाम होत नाही, तुम्हाला जे डिझ तुम्ही जे डिझर्व करता त्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला लागत नाही. पण तुम्ही जर ही माहिती देताना चूक केली तर ऐकलं असं होऊ शकतं की तुम्हाला जेईवरनं चांगलं कॉलेज मिळू शकत होतं, पण तुम्ही ती माहिती न दिल्यामुळे तुम्हाला ते मिळणार नाही, किंवा सीईटीवरनं चांगलं कॉलेज मिळू शकत होतं, पण तुम्ही ते Percentile कमी बघून ते न टाकल्यामुळे तुम्हाला ते मिळणार नाही. त्या फॉर्म भरताना, रजिस्ट्रेशन करताना करताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला JEE दिलेली आहे का आणि C E T दिलेली आहे का या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये दोन्ही जर तुम्ही दिले असेल तर दोन्हींची माहिती द्यायची. जर एखादी एक्झाम दिली नसेल तर ठीक आहे, तर तुम्ही एकाच एक्झामची माहिती देऊ शकतात, पण मोस्टली विद्यार्थ्यांनी दोन्ही एक्झाम दिल्याच असतील आणि आता तुम्हाला माहितीच आहे की बायोच्या मुलांना देखील इंजिनिअरिंगला ॲडमिशन अलाउ केलेलं आहे. तर तुम्ही ज्या काही एक्झाम दिल्यात त्या एक्झामबद्दल तुम्ही तिथं टिक करायचे आणि प्रोसीड करायचे. नाव नोंदणी करताना आपण ही सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा पाहिली माहिती पाहिजे की रजिस्ट्रेशन करताना नेमकं काय मिस्टेक्स अवॉइड करायचे. अगदी नाव exactly as per twelfth marksheet, जसं बारावीच्या मार्कशीटवर दिले तसंच. तुम्ही सीईटीच्या फॉर्ममध्ये चुकवलं असेल तर चुकू द्या, जेईच्या फॉर्मवर चुकवलं असेल चुकू द्या, पण आता इथून पुढे फॉर्म भरताना नाव आपलं नाव exactly as per twelfth marksheet असलं पाहिजे. जेंडर तुम्ही रजिस्ट्रेशन करताना चुकायचं नाहीये. तुमची डेट ऑफ बर्थ तुम्ही रजिस्ट्रेशन करताना चुकायची नाहीये. तुमचा ॲड्रेस, आता बघा जे विद्यार्थी महाराष्ट्राचे आहेत त्यांनी आपला आधार कार्डवरचा ॲड्रेस टाकायचा आहे, पण जे महाराष्ट्राच्या बाहेरचे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांच्या डोमासाईल सर्टिफिकेटवरचा ॲड्रेस टाकायचा आहे. कारण तर तुमच्या डोमासाईलच्या ॲड्रेसवरनं तुमची होम युनिव्हर्सिटी, जर तुमची बारावी महाराष्ट्राच्या बाहेर झाली असेल तर तुमची होम युनिव्हर्सिटी जी आहे ते तुमच्या डोमासाईलवरनं डिसाईड केली जाते. तेव्हा प्रिफरेबली स्टेटच्या विद्यार्थ्यांनी आधार कार्ड आणि बाहेरच्या विद्यार्थ्यांनी डोमासाईल, पण ओव्हरऑल जर तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेटवर दिलेला पत्ता टाकला तर ते सगळ्यासाठी बेस्ट राहील. इन्कम इन्कम मेन्शन करताना काय बरेच विद्यार्थी काय करतात, गडबडीमध्ये रजिस्ट्रेशन करताना आधी पटकन फॉर्म भरून टाकतात आणि तिथे हे देखील बघत नाहीत की आपल्या पप्पाचं इन्कम काय होतं. तुमचे वडील एखाद्या वेळेस कुठेतरी नोकरी करत असतात, पण बऱ्याचदा त्यांचं ऑन पेपर उत्पन्न कमी असतं, तुम्हाला ते माहीत नसतं, किंवा त्यांनी अजून कुठल्या तरी योजनेमध्ये त्यांचं उत्पन्न कमी निघत असतं. तर इन्कम तुम्ही ऑन पेपर कागदोपत्री तुमचं जे काही उत्पन्न असेल ऑफिशियली कौटुंबिक उत्पन्न ते तुम्ही ते मेन्शन करायचे. मोबाईल नंबर आणि ईमेल I D आता इथून पुढच्या प्रोसेसमध्ये तुमचा वापरायचा आहे, तो अचूकरित्या आपल्याला टाकायचा आहे. आणि त्यानंतर मायनॉरिटी आणि मदर टंग, तुमची मातृभाषा जर तुम मराठी सोडून तुमची काही वेगळी असेल तर ते काळजीपूर्वक मेन्शन करायचे. जर तुम्ही तुमचा धर्म हिंदू सोडून असेल, रिलिजियस मायनॉरिटीला आपण बिलॉंग करत असाल तर तुम्हाला तिथे मायनॉरिटीची माहिती व्यवस्थित द्यायची आहे. आणि हे रजिस्ट्रेशन करताना हे एवढी माहिती भरल्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन होतं ते एक्झॅक्टली कसं होतं हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहेत, पण हे जे रजिस्ट्रेशन्समध्ये ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या काळजीपूर्वक आपण भरायच्यात. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपला एक I D तयार होतो आणि रजिस्ट्रेशन करतानाच आपण एक पासवर्ड टाकलेला असतो, तो I D password काळजीपूर्वक टाकायचा आहे. आता I D तर टाकायचा नसतो, I D तयार होतो, पासवर्ड काळजीपूर्वक टाकायचा आहे आणि तुमचा I D आणि पासवर्ड नोट करून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशनमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची तंतोतंत काळजी तुम्ही घ्यायची आहे. परत एकदा रिवाइज करतो, JEE आणि सीईटीचे मार्क्स टाकायचे, नाव व्यवस्थित बघायचे, जेंडर व्यवस्थित बघायचे, डेट ऑफ बर्थ व्यवस्थित बघायचे, ॲड्रेस डोमासाईलवरचा टाकायचा आहे, इन्कम ऑन पेपर जेवढं आहे तेवढं टाकायचं आहे, mobile number email I D चुकायचा नाही आहे, कारण त्याच्यावरती ओ टी पी येतो, मोबाईलवरती ओ टी पी येतो. ईमेल चुकला तर तुमचा फॉर्म पुढे चुकीच्याच ईमेलवर भरला जातो, त्याच्यावरती ओ टी पी जनरली येत नाही. मायनॉरिटी जर असेल तर मायनॉरिटी मेन्शन करायचे, मातृभाषा मराठी सोडून वेगळी असेल तर वेगळी मेन्शन करायची आणि तयार झालेला I D password create करायचा आहे. रजिस्ट्रेशनसाठी हे सगळं महत्त्वाचं आहे.
रजिस्ट्रेशन झाल्यानंतर काय असतं, आपल्याला पुढच्या लॉग इन पेजमध्ये ते रजिस्ट्रेशनमधला I D password वापरून आपल्याला फॉर्म फिल करायचा असतो. फॉर्म फिल करताना ज्या काही माहिती येतात त्यामध्ये रजिस्ट्रेशनची माहिती तर येतेच, पण पुढील माहिती अजून महत्त्वाची असते. त्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं कॅन्डिडेचर टाईप. पाच सहा प्रकारचे कॅन्डिडेचर टाईप असतात, त्यामध्ये basic type A, type B आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, मेजॉरिटी मुलांसाठी महत्त्वाचं आहे. ज्यांनी दहावी बारावी महाराष्ट्रात केलेली आहे आणि जे विद्यार्थी महाराष्ट्राचे डोमासाईल आहेत त्यांचं टाईप ए असतं. जे टाईप ए मध्ये येत नाहीत म्हणजे दहावी बारावी महाराष्ट्राच्या बाहेर झालेली आहे किंवा त्यांचं डोमासाईल बाहेरच आहे किंवा त्यांचं जर आईवडिलांचं डोमासाईल महाराष्ट्राचं असेल किंवा त्यांचा जन्म किंवा त्यांच्या आईवडिलांचा जन्म महाराष्ट्रात झालेला असेल तर ते टाईप बी मध्ये येतात. तर जनरली मोस्ट ऑफ the विद्यार्थी टाईप ए किंवा टाईप बी मध्येच येतात. टाईप एचं बेसिक काय, दहावी बारावी महाराष्ट्रात, डोमासाईल महाराष्ट्राचं. टाईप बी मध्ये यामध्ये जर तो टाईप ए मध्ये तुम्ही येत नसाल, एक तर दहावी बारावी महाराष्ट्राच्या बाहेर झाली आहे किंवा डोमासाईल महाराष्ट्राच्या बाहेरच आहे पण आईवडिलांचं डोमासाईल महाराष्ट्राचं आहे, ह्या केसमध्ये टाईप बी. तर जनरली मोस्टली टाईप ए किंवा टाईप बी मधनंच एक आपल्याला निवडायचं आहे. तुमचा दहावीचा जिल्हा व्यवस्थित काळजीपूर्वक आपण लिहायचा आहे. तुमच्या बारावीचा जिल्हा, आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे का आता बा आता तुम्ही महाराष्ट्राचे जर असाल तर तुमच्या बारावीच्या जिल्ह्यावरनं तुमची होम युनिव्हर्सिटी डिसाईड होते. तेव्हा बारावीचा जिल्हा तुम्ही काळजीपूर्वक बघायचा, तो चुकला तर पुढे आपल्याला म्हणजे अडचणी येऊ शकतात. दुसरं काय, तुमची कॅटेगरी, म्हणजे तुमची कॅटेगरी ओबीसी आहे, एन टी आहे, एस बी सी आहे, एस सी बी सी आहे, नेमकी तुमची कॅटेगरी काय आहे आणि त्या कॅटेगरीचं नाव काय आहे. आपल्या कॅटेगरी सर्टिफिकेटवर एक सिरियल नंबर दिलेला असतो त्या आपल्या जातीचा, तो सिरियल नंबर देखील व्यवस्थित लिहायचा आहे. म्हणजे तो आपल्याला माहिती असला पाहिजे की आपल्या जातीचं नाव काय. आपण जर ओबीसी मध्ये असो तर ओबीसी मध्ये नेमके आपण कोण आहेत, कुणबी आहेत का आपण वाणी आहेत, नेमके कोण आहेत, का लिंग का असं वेगळं काही आहे. ओके, कॅटेगरी आणि कॅटेगरीचं नाव आणि त्या नावाचा सिरियल नंबर त्या कॅटेगरीच्या लिस्टमध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी डिटेल्स. नॉन क्रिमिनल म्हणजे एन सी एल, जे प्रत्येक रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट असावं लागतं, एक्सेप्ट एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना असायचं गरजेचं नाहीये. तर बघा इथे आपण कॅटेगरी सर्टिफिकेट बद्दल बघितलं, नंतर आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपल्याकडे आहे का, असेल तर त्याचे डिटेल्स व्यवस्थित द्यायचे आहेत. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपल्याकडे आहे का, असेल तर त्याचे डिटेल्स आपण व्यवस्थित द्यायचे आहेत. जर नसेल तर तिथे मेन्शन करायचे की माझं सर्टिफिकेट आलेलं नाहीये आणि त्यांच्या पावत्यांचे नंबर आपल्याला द्यायचे असतात. हे डिटेल्स फॉर्म फिलिंगमध्ये महत्त्वाचे असतात. त्यानंतर पुढचा टप्पा असतो स्पेशल रिझर्वेशन. जर आपल्यापैकी कोणी विद्यार्थी पर्सन विथ डिसेबिलिटीमध्ये असतील, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरग्रस्त असतील किंवा डिफेन्समध्ये असतील तर त्यांनी तिथं ते मेन्शन करायचे. त्यापुढे अजून एक क्वेश्चन विचारला असतो की do you belong to T F W S, याचा अर्थ ट्युशन फीस वेवियर स्कीम. याच्याबद्दल याच्यामध्ये आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुमचं सगळ्यांचं उत्पन्न ऑन पेपर आठ लाखाच्या खाली असेल आणि त्याचं आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे टी एफ डब्ल्यू एसला येस टिक करायचं. परत एकदा सांगतोय, जर तुमच्यापैकी कुठल्याही कॅटेगरीच्या मुलाचं उत्पन्न जर आठ लाखाच्या खाली असेल तर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला येस क्लिक करायचे. काही डोकं लावायचं नाही, काही लॉजिक लावायचं नाही. टी एफ डब्ल्यू एस बद्दल सगळी माहिती मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ आपल्या युट्यूबच्या प्लेलिस्टवरती बघू शकता.
तर हे टी एफ डब्ल्यू एसचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. माझा स्वतःचा हा मुद्दा दोन हजार दहा साली चुकला होता आणि त्यामुळेच मी पुढच्या वर्षी ज्युनियरला गाईड करायला स्टार्ट केलं आणि तिथूनच मी हळूहळू काउन्सिलिंगमध्ये आलो. तरी टी एफ डब्ल्यू एस मी चुकलेलो आहे, तुम्ही कोणीच चुकायचं नाही. एस सी असेल, एस टी असेल, काही असेल, तुम्ही टी एफ डब्ल्यू एस आठच्या खाली उत्पन्न असेल तर येस क्लिक करायचे. पुढचं आहे मायनॉरिटी आणि मदर टंग. तर तुम्ही मायनॉरिटीमध्ये असाल तर मायनॉरिटी मेन्शन करायचे आहे. मदर टंग तुमची मातृभाषा मराठी सोडून वेगळी असेल तर ती भाषा वेगळी करायची आहे. ह्या दोन्ही मायनॉरिटीजसाठी तुम्हाला प्रत्येक काही बरेच कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये पन्नास टक्के जागा आपल्यासाठी राखीव असतात, त्यासाठी तुम्हाला ही फील्ड पण व्यवस्थित भरायची आहे. आणि त्यानंतर तुमचे बारावीचे मार्क्स, बरेच विद्यार्थी कॅज्युअली बारावीचे मार्क्स भरतात. तर बघा, फॉर्म भरताना तिथे एक सिस्टीम असतं जिथं स्टेट बोर्ड जर असेल तर तुमचा रोल नंबर टाकला की तुमचे मार्क्स आपोआपच येतात. पण सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना, इतर बोर्डच्या विद्यार्थ्यांना मार्क्स एंटर करावे लागतात सब्जेक्ट चूज करून. तर ही काळजी तुम्ही घ्यायची. मार्क्स जर चुकले आणि तुम्ही नकळत लक्ष दिलं नाही, तुम्हाला जर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलं, त्या चुकीच्या मार्क्सला जेव्हा व्हेरीफाय केले जातं तेव्हा तुमचं पहिल्या राऊंडचं सीट कॅन्सल होतं. तुम्हाला एका राऊंडमध्ये एक सीटपासून वंचित राहावं लागू शकतं. पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही जाऊ शकतात, पण तुम्ही मार्क्स जर व्यवस्थित टाकले तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. पुढचं काय, हे सगळी माहिती भरून झाल्यानंतर डॉक्युमेंटचे अपलोड करायचे असतात. डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या आधी सगळ्यांनी आधी आपले डॉक्युमेंट सगळे तयार करून ठेवायचे आहेत. ते सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित बघून घ्यायचे, त्यातलं नाव, त्यात काही स्पेलिंग मिस्टेक आहे का, तो डॉक्युमेंटची एक्सपायरी डेट काय आहे का, असेल तर तो एक्सपायर झाला आहे का, ही सगळी माहिती तुम्ही फॉर्म फिलिंगमध्ये बघायची आणि तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर हे बघा, ही झाली रजिस्ट्रेशन आणि ही झाली फॉर्म फिलिंग बद्दलची माहिती, म्हणजे I D create करणं आणि आय डीमध्ये जाऊन फॉर्म भरणं, त्यामध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर यामध्ये आता कॉमन मिस्टेक्स काय होऊ शकतात, तर बघा, कॉमन जे कॉमनली विद्यार्थी काय करतात, बऱ्याच स्पेलिंग्समध्ये मिस्टेक करतात, स्वतःच्या नावामध्ये, आईवडिलांच्या नावामध्ये, कॉलेजच्या नावामध्ये. तर स्पेलिंग मिस्टेक तुम्ही होऊ द्यायचं नाहीये, मेनली कुठल्याही नावामध्ये होऊ द्यायचं नाहीये. पत्त्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालं तर चालतं, पण नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आपलं होऊ द्यायचं नाहीये. जेंडरमध्ये न कळत न कळत मेल फिमेल होतं, गडबडीमध्ये आपण असतो बऱ्याचदा, किंवा आपण कोणाकडून तरी दुसऱ्याकडनं भरत असतो, त्या व्यक्तीचं लक्ष तेवढं त्या फॉर्ममध्ये नसतं. त्या केसमध्ये असं होऊ शकतं की जेंडर चुकतं. कॉमनली मुलं ह्या मिस्टेक्स करतात, तर आपल्याला ह्या कॉमन मिस्टेक्स करायच्या नाही आहेत. फॉर्म भरल्याच्या नंतर दोन प्रकारच्या कॅटेगरी असतात, एक असते कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट आणि एक कॅटेगरी ऑफ ॲडमिशन. बऱ्याचदा आपण काय करतो, आपली कॅटेगरी मेन्शन करतो, पण पुढे आपण सांगतो की माझ्याकडे नॉन क्रिमिनलच नाहीये, पुढे आपण सांगतो की माझ्याकडे व्हॅलिडिटीज नाहीये. असं जर तुम्ही फॉर्म भरताना सांगितलं तर तुमची कॅटेगरी ऑफ ॲडमिशन बदलते. तुम्ही भरलेली कॅटेगरी आणि तुमच्या भरलेल्या माहितीनुसार तुमची आलेली कॅटेगरी, ह्या दोन्ही कॅटेगरी चेक करायच्या असतात फॉर्म भरताना. मुलं ह्या चुका करतात, त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल तर ते व्हॅलिडिटी नाही म्हणतात, तसं नसतं म्हणायचं. तिथे एक वेगळा ऑप्शन असतो की मी अप्लाइड पण मी बट not received, me validity किंवा कुठल्याही सर्टिफिकेटला अप्लाय केलेलं आहे पण ते अजून आलेलं नाहीये, असं मेन्शन केल्यानंतर तुमची ॲडमिशन कॅटेगरी आणि कॅन्डिडेट कॅटेगरी सेम असते. इथे बरेच जण चुका करतात, आधी कॅटेगरी निवडतात, नंतर त्याच्या डॉक्युमेंट्सला नो म्हणतात, मग त्यांची कॅटेगरी ओपन होते पण ते लक्ष देत नाहीत आणि ही कॉमनली चूक होते. त्यानंतर टी एफ डब्ल्यू एस हे मी आता ऑलरेडी बोललो. ट्युशन फी स्कीम हा एक कोटा आहे.
याला कोट्यासारखं ट्रीट करायचं, हे रिझर्वेशन नाही आहे. ई डब्ल्यू एस, जर तुम्ही ई डब्ल्यू एसला बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे महाराष्ट्राचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये येतात. सेंट्रलचं सर्टिफिकेट नको आहे. हे सर्टिफिकेट कसे असतात याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे. एस ई बी सी नव्याने आलेली कॅटेगरी आहे, यामध्ये दहा टक्के राखीव जागा आहेत. ई बी सी आणि एस ई बी सी दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. ई बी सी ही एक स्कीम आहे ज्याच्यामध्ये उत्पन्न जर आठ लाखाच्या कमी असेल तर ओपनच्या विद्यार्थ्याला अर्ध्या फीसची सवलत मिळते. एस ई बी सी एक रिझर्वेशन आहे ज्याच्यामध्ये दहा टक्के जागा राखीव आहेत आणि फीसमध्ये देखील कन्सेशन आहे. तर ह्या चुका तुम्ही करायच्या नाहीत. एस ई बी सीमध्ये असाल तर एस ई बी सी निवडायचे, ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर ई डब्ल्यू एस निवडायचे, टी एफ डब्ल्यू एसमध्ये असाल टी एफ डब्ल्यू एस निवडायचे. यातलं जिथे जिथे तुम्ही पात्र आहाल ते निवडायचे. तर जनरली टी एफ डब्ल्यू एस आणि ई डब्ल्यू एस असं असू शकतं किंवा टी एफ डब्ल्यू एस आणि एस ई बी सी असं असू शकतं. पण ह्या बाकीच्या दोन कॅटेगरी एकत्र येत नाहीत. आणि पुढच्या कॉमन मिस्टेक्स की बरेच विद्यार्थी फॉर्म भरताना गडबडीमध्ये आपल्या डॉक्युमेंटच्या जागी दुसऱ्याचा डॉक्युमेंट अपलोड करून टाकतात किंवा तो कॅफेवाला व्यक्ती जो असतो तो आपल्या डॉक्युमेंटच्या जागी दुसरा डॉक्युमेंट अपलोड करतो. तर ह्या कॉमन मिस्टेक दरवर्षी विद्यार्थी करतात. ह्या कॉमन मिस्टेक आपण मेक शुअर करायचं की आपण करणार नाहीये. आता ज्या काही मिस्टेक्स असतात त्या नेमक्या कशा प्रकारे अवॉइड करायच्या? सगळ्यात पहिल्यांदा मी जे म्हणलं की तुम्ही शेड्यूल आणि डेट्स माहिती करून घ्यायचे जेणेकरून आपण गडबड करणार नाहीयेत. त्यानंतर या वर्षीची किंवा मागच्या वर्षीची प्रोसेस नेमकी कशी होती ते माहिती करून घ्यायचे. ते कसं माहिती करून घेणार? आपण या वर्षीच्या प्रोसेसचा किंवा मागच्या वर्षीच्या प्रोसेसचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही एकदा बघितला तर तुम्हाला प्रोसेस कशी असते हे समजेल आणि त्यामध्ये या वर्षीच्या प्रोसेसमध्ये काय चुका झाल्या, काय चेंज झालेले आहेत ते तुम्हाला समजेल आणि यातनं मिस्टेक व्हायचं प्रमाण तुमचं कमी होऊन जाईल. फॉर्म भरायची घाई, don't rush to fill form, have some patience. Form भरण्याची गडबड तुम्ही करू नका. लवकर फॉर्म भरल्याने तुम्हाला लवकर सीट मिळणार नाहीये. पहिला एक ते दोन दिवस तुम्ही वाट बघा. वेबसाईटमध्ये बरेच चेंजेस सुरुवातीला होत असतात, ते चेंजेस होऊन वेबसाईट झाल्यानंतर मग तुम्ही फॉर्म भरायचा आहे. किमान एक दिवस सगळ्यांनी आपण थांबायचं असं मी सजेस्ट करतोय. जे कोणी घरून भरतायत, स्वतः भरतायत, त्यांनी देखील ही काळजी करायची की किमान एक दिवस आपण थांबायचं आहे. फॉर्म भरण्याच्या आधी सगळे डॉक्युमेंट्स आपले चेक करून घ्यायचे आहेत. नावं, स्पेलिंग मिस्टेक, डॉक्युमेंट तेच आहेत का जे मागितले ते, आणि त्याची एक्सपायरी डेट वगैरे गेली होऊन गेलेली तर नाही आहे ना, हे चेक करायचे. इन्कमला एक्सपायरी असते, नॉन क्रिमिनल एक्सपायरी असते, त्यातली एक्सपायरी डेट आपण बघायचं असते की ते सर्टिफिकेट किती तारखेपर्यंत व्हॅलिड आहेत. जनरली सर्टिफिकेट्स आपले एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असणारे पाहिजेत. कास्ट आणि व्हॅलिडिटीला काही असं तारीख नसते, पण नॉन क्रिमिनल आणि इन्कमला तारीख असते. ते व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचे. ईडब्ल्यू ईडब्ल्यू देखील तारीख असते. आता महत्त्वाचा मुद्दा की जर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये चुका होऊ द्यायच्या नसतील, जरी तुम्ही काउन्सिलर लावला असेल, जरी तुम्ही कुठल्या कन्सल्टंटकडे, कुठल्या मेंटरकडे किंवा कॅफे पर्सनकडे जात असाल, तरी देखील तुम्ही मागच्या वर्षीचा फॉर्म नेमका कसा भरायचा होता त्याचा डिटेल व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म कसा भरतात त्याची माहिती तुम्हाला होईल. आणि ही माहिती जर आपल्याला झाली तर जेव्हा कोणी दुसरा ही माहिती भरते त्याच्याकडनं काही चूक होत असेल तर आपल्याला ते लागलीच लक्षात येतं. तर फॉर्म भरण्याचा मागच्या वर्षीचा व्हिडिओ आपण आपल्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकणार आहोत, तो सगळ्यांनी काळजी काळजीपूर्वकपणे बघून घ्यायचं आहे. आणि सोबतच जसं पहिला दिवस होईल, जसं रजिस्ट्रेशन चालू होईल, आपण पहिल्याच दिवशी या वर्षीचा फॉर्म कसा भरायचा, म्हणजे तेवीसचा फॉर्म कसा भरायचा हे पण तुम्हाला दाखवणार, कसा भरला होता हे पण दाखवणार आहे. चोवीसचा फॉर्म कसा भरायचा आहे हे देखील आपण दाखवू. हे डीटीच्या वेबसाईटवर देखील रिलीज होतं. तर फॉर्म भरायच्या आधी थोडंसं वाट बघायची, तो व्हिडिओ बघायचा आहे आणि मग तुम्ही फॉर्म भरायला स्टार्ट करायचं. ओके, फॉर्म सबमिट करण्याच्या आधी फॉर्ममध्ये बऱ्याच स्टेप्स असतात. फॉर्म सबमिट करण्याच्या आधी अगदी लहान मुलासारखं प्रत्येक गोष्ट दोनदा दोनदा चेक करून घ्यायची, जेणेकरून तुमची कसलीच मिस्टेक होणार नाही. दुसरं काय, आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक छान चेकलिस्ट बनवणार आहोत. चेकलिस्ट म्हणजे फॉर्म भरताना हे माझं सगळं व्यवस्थित आहे का, हे सगळं टिक करण्यासाठी एक एका पेजचे एक एक पेजची एक प्रिंट असणार आहे, त्याच्यामध्ये नाव बरोबर आहे का, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का, जेंडर बरोबर आहे का, ह्या सगळ्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट फील्ड ज्या आहेत त्याची एक चेकलिस्ट आपण तुम्हाला बनवून देणार आहोत. तर ती चेकलिस्ट सगळ्यांनी सोबत ठेवायची. तुम्ही काउन्सिलिंग लावली असेल किंवा नसेल, तुम्ही चेकलिस्ट ठेवायची आहे आणि सबमिशनच्या आधी सगळ्या फील्ड्स चेकलिस्टवर दोनदा टिक करायच्या की मी दोनदा चेक केलं, हे सगळं बरोबर आहे. ओके, आणि मग तुम्ही प्रोसीड करायचे. हे अशा प्रकारे जर तुम्ही गेलात तर नक्कीच कुठल्याच विद्यार्थ्याची चूक होणार नाहीये. ज्यांनी गडबडीमध्ये काहीच न चेक करता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये फॉर्म भरले जातात, अशा विद्यार्थ्यांच्या भरपूर चुका होतात. तेव्हा चेकलिस्ट यावर्षी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना आपण पब्लिकली रिलीज करून टाकणार ती चेकलिस्ट सगळ्यांनी सोबत ठेवायची, इतरांना शेअर करायची आणि ती फॉर्म भरताना ती चेकलिस्ट आपण चेक करत राहायची. सगळ्या फील्ड जेव्हा टिक होतील तेव्हा तुम्ही फॉर्म बघून सबमिट करायचा आहे. फॉर्म भरताना जर तुम्हाला काही डाऊट आला तर प्लीज कुठल्या ना कुठल्या एक्सपर्टला, ज्याला यातला अनुभव आहे, कुठला मेंटर असेल, कोणी काउन्सिलर असेल, कोणी टीचर असेल किंवा एफ सी सेंटर असेल, तुम्हाला फॉर्म भरताना काही जरी डाऊट आला तर तुम्ही त्यांना विचारू शकता. किंवा तुमचा फॉर्म तुम्ही एफ सी सेंटरला जाऊन देखील, जर तुम्ही काउन्सिलर लावायचा नसेल तर तुम्ही नियरेस्ट एफ सी सेंटरला जाऊन तुमचा फॉर्म भरू शकता. एफ सी सेंटरमधनं तुम्ही जेव्हा फॉर्म भरता तेव्हा त्या फॉर्ममध्ये मिनिमम मिस्टेक्स व्हायची शक्यता असते. त्या व्यक्तींना अनुभव असतो, ते व्यवस्थित फॉर्म भरतात. तेव्हा फॉर्म भरताना तुम्हाला जर काही डाऊट आला असेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या जवळच्या एक्सपर्टपर्यंत पोहोचा, त्यांना डाऊट विचारा. त्यांनी थोडा वेळ घेतला तर वेळ घेऊ द्या, पण तुमचा डाऊट क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही तो फॉर्म भरू नका. किंवा तुम्ही नियरेस्ट कुठल्याही एफ सी सेंटरवरती जाऊन स्वतः फॉर्म तिथे जाऊन, त्या एफ सी सेंटरमध्ये एक सुविधा असते, तिथे लोक असतात तुमचे फॉर्म भरण्यासाठी, थोडा वेळ लागू शकतो पण तुम्ही तो फॉर्म भरू शकता. ओके, आणि फॉर्म सबमिट करताना प्रिव्ह्यू, फायनल प्रिव्ह्यू पेज तुमच्या पुढे येतं, तर ते फायनल प्रिव्ह्यू पेज सब पाहून सबमिट करण्याच्या आधी ते सगळं नीट वाचायचे. जे चेकलिस्टवर आपण गोष्टी लावतो त्या सगळ्या परत एकदा चेक करायच्यात, जेणेकरून कुठलीही मिस्टेक होणार नाही. आणि आम्हाला तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल अचूक माहिती मिळवायची असेल तर तुम्हाला आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम ह्या तिन्ही चॅनलवरती तुम्हाला आमच्या कनेक्टेड राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती अचूकरित्या मिळेल आणि त्यात कुठलीही मिस्टेक होणार नाही. जरी एखादी माहिती आपल्याकडनं म्हणजे चुकीची मिळाली तरी आपण इमिडिएटली करेक्ट करेक्ट करून सांगतो किंवा ज्या काही नवीन मिस्टेक्स आपण विद्यार्थी होताना पाहतो त्या मिस्टेक्स आपण इमिडिएटली आपल्या ग्रुपवरती, आपल्या सोशल मीडियावरती आपण रिपोर्ट करतो. तेव्हा तुम्ही या तिन्ही आपले जे प्लॅटफॉर्म आहेत व्हॉट्सॲप, यूट्यूब, टेलिग्राम तिन्हीवरती आपल्या कनेक्टेड राहायचे. आता नेमकं तुम्ही कनेक्टेड कसं राहायचं हे कसं पाहायचं, इथे मी तिन्हीच्या लिंक देतोय. सगळ्यांना विनंती आहे तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. ग्रुप फुल झाल्यानंतर परत एका नवीन ग्रुपची लिंक ते डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचे आहे. यूट्यूब चॅनलचा हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता किंवा यूट्यूबवरती Vision Career Counseling search करू शकता. हा तिन्ही प्लॅटफॉर्मवरती सर्व विद्यार्थ्यांनी कनेक्ट राहायचे, जेणेकरून त्यांना सगळे अपडेट्स, अपडेट्समध्ये प्रोसेस कशी आहे, कॉलेजेसचे यादी, ऑटोनॉमस कॉलेज कुठले नवीन होतात का, आणि त्यातल्या त्यात स्पॉट राऊंड, स्पॉट राऊंड खूप महत्त्वाचा असतो. त्या स्पॉटबद्दलची पण सगळी माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकतो. तेव्हा सगळ्या राऊंडच्या सगळ्या माहितीसाठी तुम्ही या तिन्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपल्यासोबत कनेक्टेड राहायचे, जेणेकरून तुमची मिस्टेक होणार नाहीये. आता एवढं करून देखील जर एखादा विद्यार्थी असा असेल की त्याच्याकडून काही मिस्टेक झाली आहे तर नेमकं काय करायचं? खूप विद्यार्थी अशा केसमध्ये घाबरून जातात, पॅनिक होतात, डिप्रेशनमध्ये येतात, टेन्शन घेतात, त्यांचे आईवडील टेन्शन घेतात. असं काही झालं की तुम्हाला आता मी एवढं सगळं सांगितलंय पण तरी एखादा विद्यार्थी असा आहे ज्याला हे माहीत नव्हतं आणि त्याने चुकून कुठेतरी दुसरीकडे फॉर्म भरला आणि त्यामध्ये काहीतरी चूक झाली आहे असं जर त्याला आढळलं तर बिलकुल घाबरून जायचं नाहीये. आपल्याला या फॉर्ममध्ये करेक्शन विंडो दिलेली असते. ही सगळी माहिती आपल्या ॲडमिशन प्रोसेसच्या फ्लोमध्ये दिलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जी आपली प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही जर ती माहिती सगळी एकदा बघाल तर तुमच्याकडनं काहीही चूक होणार नाहीये. आणि जरी एखादी चूक झाली तर घाबरायचं नाहीये. आपल्याला करेक्शन विंडो दिलेली असते, त्या करेक्शन विंडोमध्ये आपण सगळ्या गोष्टी फॉर्ममधल्या करेक्ट करू शकतो. पण सगळ्या गोष्टी करेक्ट करू शकतो म्हणून कुठले सगळ्या गोष्टी कसली भरायच्या नाहीयेत, काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे आणि मिस्टेक्स होऊ द्यायच्या नाही. जरी झाल्या आणि नंतर आढळल्या किंवा आपण लक्ष देऊन केलं तर तरी पण एखादी गोष्ट नजरेखालनं गेली, त्या केसमध्ये घाबरायचं नाहीये. करेक्शन विंडोमध्ये सगळं काही करेक्ट करता येतं. त्याला एक सर्टन टाइम आपल्याला दिलेला असतो दोन ते तीन दिवसाचा, त्यामध्ये आपण ते करून घेऊ शकतो. आणि तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअपवरती रीच आउट करू शकता. व्हॉट्सअपवरती कसं रीच आउट करायचं ह्याचा नंबर मी सगळ्यात शेवटी या व्हिडिओच्या देणार आहे. सगळ्यांनी ते नंबर व्यवस्थित नोट करायचे आहेत. आणि व्हॉट्सअपवरती रीच आउट करायचे म्हणजे व्हॉट्सअपवरतीच रीच आउट करायचे, कॉल वगैरे करायचा नाहीये. सध्या खूप प्रचंड प्रमाणामध्ये कॉलेज कॉलेज असल्याने आम्ही सुरुवातीला कॉल घेणं फार अवघड असतं. आम्ही व्हॉट्सअपवरती सगळ्यांचे रिप्लाय करतो. तेव्हा तुमचा जे काही प्रश्न असेल तो टेक्स्ट स्वरूपात किंवा व्हॉइस मेसेज स्वरूपामध्ये आम्हाला व्हॉट्सअपला सविस्तर पाठवा. त्याच्या आधी तुमचं नाव, तुम्ही कुठून बोलतायत एवढं सांगितलं तर ते खूप उत्तम असणार आहे. ओके, आता स्पॉट राऊंडच्या अपडेटसाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कनेक्टेड राहायचं आहे. Spot round CAP round three नंतर होतो, त्यामध्ये तुम्हाला ज्या सिटीजमध्ये कॉलेजेस घ्यायचे त्या सिटीजमध्ये तुम्हाला राहावं लागतं. तर स्पॉट राऊंडबद्दलची स्लाईड आहे. स्पॉट राऊंडबद्दल सगळी माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देण्यात येणार आहे. तर सगळ्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवायचा आहे आणि सोबतच तुम्हाला काही मॅनेजमेंटचे देखील ॲडमिशन जर करायचे असतील ते देखील तुम्ही आम्हाला आमच्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करून त्याच्याबद्दल चौकशी करू शकता. आता आम्हाला कॉन्टॅक्ट नेमका कसा करायचा आहे, सगळ्यात पहिल्यांदा फ्री अपडेटसाठी तुम्ही जे मी सांगितलं आपला ग्रुप आणि टेलिग्राम जॉईन करायचा आहे. आणि आता आपला आमचा कॉन्टॅक्ट, हे दोन आमचे नंबर आहेत, त्या नंबरला तुम्हाला काही क्वेश्चन असेल, डाऊट असेल तर डिटेलमध्ये थोडंसं टेक्स्ट किंवा व्हॉइस मेसेज करायचा आहे, जेणेकरून आम्हाला आम्ही तुम्हाला तुमचा प्रश्न आम्हाला समजेल आणि आम्हाला तुम्हाला चांगलं उत्तर त्याचं देता येईल. ही झाली इंजिनिअरिंगच्या कॅप रजिस्ट्रेशनमधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आणि त्यातल्या कुठल्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत त्याबद्दलची डिटेल माहिती. तर इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सर्व विद्यार्थ्यांनी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.